एकीकडे गगनाला भिडणाऱ्या उंच उंच इमारती तर दुसरीकडे आदिवासी पाड्यातील ही भयाव दृश्य. ही दृश्य आहेत Ambarnath शहरापासून अवघ्या काही अंतरावर असणाऱ्या Umbarwadi या आदिवासी वस्तीतील. पिण्याच्या पाण्यासाठी इथल्या आदिवासी बांधवांचा संघर्ष म्हणजे विकासाच्या बाता मारणाऱ्या सत्ताधाऱ्यांच्या अपयशाची जणू साक्ष देतोय. सध्या प्रचंड उष्णता वाढत असताना पिण्याच्या पाण्यासाठी जीव कासावीस होतोय, तर अंगाची लाही लाही करणाऱ्या उन्हाच्या झळा मोठ्या माणसांना देखील सहन होत नाहीत. मात्र इथल्या चिमुकल्यांना घोटभर पाणी मिळवण्यासाठी देखील संघर्ष करावा लागतोय. शहरापासून जवळ असूनही या आदिवासी वस्तीवर नागरिकांचा पिण्याच्या पाण्यासाठी सुरू असलेला संघर्ष प्रत्येकाला व्याकुळ करणारा आहे. घरापर्यंत जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता नाही, पिण्याचे पाणी नाही, वीज नाही. त्यामुळे एकीकडे विकासाच्या कितीही गप्पा मारल्या तरी इथली परिस्थिती सत्ताधाऱ्यांना कधीही नाकारता येणार नाही. त्यामुळे तब्बल चार वेळा Ambarnath विधानसभा जिंकणाऱ्या आमदार महोदयांना या आदिवासी बांधवांचा संघर्ष आता तरी दिसेल का, असा प्रश्न इथले आदिवासी बांधव उपस्थित करतायत. एकीकडे कोटी रुपयांच्या शासकीय योजना मंजूर होतात, मात्र त्या खरंच गरजूंपर्यंत पोहोचतात का, की केवळ राजकारणी आणि ठेकेदारांपुरत्या मर्यादित राहतात, असा सवाल उपस्थित होतोय. इथल्या नागरिकांना काही काळ विहिरीच्या पाण्याचा आसरा होता, मात्र सध्याच्या कडाक्याच्या उन्हामुळे विहीर देखील कोरडी पडलीये. त्यामुळे एक हंडा पाण्यासाठी सरकारच्या लाडक्या बहिणींना वणवण भटकंती करावी लागतीये, तर जीव धोक्यात घालून कोरड्या विहिरीत नागरिकांना उतरावं लागतंय. पाण्याची सोय नसल्याने या वाडीतील अनेक कुटुंबांनी घर सोडून इतर ठिकाणी स्थलांतर केलंय. मात्र काही कुटुंब अजूनही इथे संघर्षमय जीवन जगतायत, मूलभूत सुविधांच्या अभावात हाल सोसतायत. भारताला स्वातंत्र्य मिळून तब्बल पंच्याहत्तर वर्षे उलटली तरी आजही Ambarnathच्या उंबरवाडीतील आदिवासी बांधवांना पिण्याच्या पाण्यासारख्या मूलभूत हक्कासाठी संघर्ष करावा लागतोय. हे दृश्य नक्कीच सर्वांना व्याकुळ करणारे आहेत. त्यामुळे या बांधवांना निदान मूलभूत सुविधा तरी हे प्रशासन उपलब्ध करून देईल का, हे पाहावं लागेल.
यांना बेतूक वर्ष मग पूर्वीपासून मी आज ब बघत आलो, पण चार पाच पिढी बघत आलो. मी मी ओळखतो, माझे आई वडील, माझे बाप यांना ओळखतात. पूर्वीपासून आमदार खासदार इथे येतात, काही गोष्टी आश्वासन देतात त्यांना, आम्ही देऊ देऊ, इलेक्शन पुरता कामापुरती करून घेतात, नंतर यांच्या काहीच नाही. पाण्याचा प्रश्न आहे आणि बे बेदोक काही गोष्टीचा प्रश्न आहे, शालाचा नाही आहे, रेशनिंगचा नाही आहे, बेदोक जाती दाखल्यांचा नाही आहे, खास करून लाईटीचा पण नाही. इथे बाबा उगाच काय रात्रीच्या एवढा काय सापबीप चावला त्याला जबाबदार कोण आहे काय गोष्टीचा, हे सरकारला जाणायला पाहिजे. इलेक्शनपुरतीच वापरून घेतात, बाकी दिवशी नाही. मी स्वतः आमदारांकडे पण गेलो होतो, त्यांचा माणूस पण स्वतः आला होता इथे, तरी त्याला हे नाही. पाणी पुरवठ्याला लेटर देऊन माझा संघटनाचा देऊन तरी त्यांना काय नाही, खालपर्यंत येतात, वरतीपर्यंत काहीच गोष्टीचं हे नाही देत. याला माझा आज बा काय गोष्टीचं हे सरकारने जागा व्हावा, काय गोष्टीचं आम्हाला लक्ष द्यावं. शहरातून आता भंगार गल्ली जावायला इथून किती शंभर फूट पण नसेल तरी आम्हाला काय गोष्टीचे वंचित आहे आम्ही.
खाली लाईट आले का?
खाली आ लाईट आलेली आहे, शंभर फूट असेल जास्तीत जास्त शंभर फूट.
सगळीकडे या भंगार गलीमध्ये सगळीकडे लाईट आहे.
हां, तरी बोलतात, मी बोललो एक खांबला टाकून द्या, आम्ही लाईन खेचून घेऊ. रात्री सापविप येतात तरी आमच्यावर दुर्लक्ष आहे का? आम्ही तेच विचारतो सरकारला, का आम्ही ते आदिवासी बोललं तर देशाचा मूल मालक समजला जातो आणि तरी त्यांच्या या गोष्टी हे केल्या जातात.
तुम्ही लाईट आणि पाण्यासाठी कुठे कुठे पाठपुरावा केला असेल, कोणाकोणाकडे
पाठपुरातलं आम्ही मीटरसाठी पण पैसे भरलेले त्यांना,
कोणाकोणाकडे केला पाठपुरावा?
पा संघटनामार्फत केलेले आम्ही लेटर देऊन त्यांना, यांचे सगळ्यांचे मीटरचे मी स्वतः पैसे भरलेले आहेत मी काय गोष्टीचे. तरी बोलतात आम्ही करू करू, बोलतो लांब आहे, असे आहे, तसे आहेत. नंतर हा साहेब गेला तो साहेब येतो, करू करू, हेच आम्हाला आश्वासन भेटतं. पाण्याचं पण तसंच सेमच आहे, आता करू उद्या करू परवा करू हेच सांगतात. बाकी इलेक्शन पुरतंच या गोष्टी वापरल्या जातात आम्हाला, बाकी आल्या दिवशी काहीच नाही. मग तू कोण आहे ना मी कोण आहे या गोष्टीचे.
Poonam Mackitis, three D news, Ambernath.